नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. कोणत्याही खास प्रसंगी महाराष्ट्रात साडी नेसण्याला जास्त प्राधान्य दिले जाते आणि त्यातही खास करून काठापदराची साडी. पण बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशन देखील बदलताना दिसून येत आहे. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. तर सध्याच्या नवीन ट्रेंडनुसार काठापदराच्या साड्यांऐवजी कोणत्या प्रकारच्या साड्या नेसण्याची फॅशन आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही डिझाईन सुद्धा सध्याच्या हॉट सेलिंग आणि ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. या संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्ट रंगाचे एम्ब्रॉयडरी वर्क आणि कटवर्क केलेले आहे. या साडीमध्ये बरेच कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि यातील सगळेच कलर खूपच आकर्षक आहेत. साडीसोबतच साडीवरील रनिंग ब्लाऊजवर देखील एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. जर तुम्हाला सिल्क फॅब्रिकमध्ये नवीन साडी खरेदी करायची असेल तर ही लेटेस्ट साडी देखील तुम्ही ट्राय करू शकता. अशा प्रकारच्या एम्ब्रॉयडरी वर्क आणि कटवर्क असलेल्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तर ही संपूर्ण साडी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही पुढे दिलेल्या साडीचा ओपनिंग व्हिडिओ देखील पाहू शकता. ही संपूर्ण साडी आणि साडीवरील ब्लाऊज कसे आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. त्या साड्यांमध्ये अशा प्रकारच्या लुरेक्स ऑर्गन्झा फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या डिजिटल प्रिंटेड ऑर्गन्झा साडीसोबतच मल्टी कलरचा सिक्वेन्स वर्क असलेला सुंदर असा ब्लाऊज देखील दिलेला आहे. या ऑर्गन्झा साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे. त्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन आणि आकर्षक असा प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. या साडीची किंमत ही 1000 ते 1200 रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या बऱ्याच जणी या काठापदराच्या साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या स्टायलिश आणि फॅन्सी साड्या नेसणे पसंत करतात. साडीच्या मॉडेल व्हिडिओप्रमाणे साडीचा हा ओरिजिनल व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. यातील चारही रंग हे सध्याचे ट्रेंडिंग आणि आकर्षक रंग आहेत. सध्या अशा टसर सिल्क फॅब्रिकच्या 3D leheriya print आणि पिट्टा एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या मधुबाला साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये दोन कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीसोबतच खूप सुंदर असा मीनाकारी मल्टी थ्रेड वर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे. जर तुम्ही लग्न समारंभामध्ये किंवा पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी नेहमीपेक्षा वेगळ्या आणि नवीन साडीच्या शोधात असाल तर या लेटेस्ट मधुबाला साडीचा नक्कीच विचार करू शकता. साडीवर असलेल्या 3D leheriya print आणि पिट्टा एम्ब्रॉयडरी वर्कमुळे ही साडी खूपच आकर्षक वाटते. यातील दोन्हीही कलर हे लग्न समारंभामध्ये तसंच फंक्शनमध्ये नेसण्यासाठी अगदी बेस्ट आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही ही साडी ऑनलाईन ऑर्डर करू शकता. सध्या अशा प्रकारची डिजिटल प्रिंट आणि थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क असलेली साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीच्या काठांना खूप सुंदर आणि ट्रेंडिंग अशी फ्लोरल प्रिंट असल्याने ही साडी अजूनच आकर्षक वाटते आणि या साडीचे फॅब्रिक हे स्लब सिल्क आहे.
हे ट्रेंडिंग स्लब सिल्क साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि सध्या अशा प्रकारच्या पेस्टल कलरच्या साड्यांची खूप फॅशन सुद्धा आहे. जर तुम्हाला ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. या साडीची किंमत ही 1500 ते 1600 रुपयांच्या दरम्यान आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या बांधणी ब्लाऊजचे काही डिझाईन पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या, थ्रेड वर्क असलेल्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही ही सध्याची ट्रेंडिंग आणि नवीन साडी ट्राय करू शकता.